महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदलीविषयीचे नवीन जे धोरण आहे 23 मे 2023च्या GRनुसार, तर ते पाहणार आहोत. त्यानुसार शासनाने शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली धोरणाबाबत नव्याने विचार करून धोरण निश्चित केले आहे आणि त्यामध्ये जे सुधारित धोरण आहे ते महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा तरतुदीनुसार जिल्हा परिषद कर्मचाऱ्याला आंतरजिल्हा बदलीने एका जिल्हा परिषदेमधून दुसऱ्या जिल्हा परिषदेमध्ये रुजू होण्यास, कार्यमुक्त करण्यास संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी हेच सक्षम अधिकारी ह्या धोरणानुसार राहणार आहेत. आंतरजिल्हा बदलीसाठी कोणकोणत्या गोष्टी या धोरणामध्ये विचारात घेण्यात आलेल्या आहेत त्या गोष्टी आपण पाहणार आहोत. ज्या शिक्षक कर्मचाऱ्याला आंतरजिल्हा बदली हवी आहे या आंतरजिल्हा बदलीसाठी कोणते शिक्षक पात्र आहेत ते आपण पाहूया. ज्या शिक्षक कर्मचाऱ्याला आंतरजिल्हा बदली हवी आहे अशा शिक्षकांची संबंधित जिल्हा परिषदेमध्ये त्या वर्षाच्या 31 मे अखेर किमान 5 वर्ष सलग सेवा होणे आवश्यक आहे. तसेच तो शिक्षक या पदावर कायम असणे आवश्यक आहे. दोन अटी, एकतर 5 वर्षे सलग सेवा आणि शिक्षक या पदावर कायम असणे. या 5 वर्षाच्या कालावधीत संबंधित शिक्षकाचा शिक्षण सेवक या पदावर असलेला कालावधी विचारात घेतला जाणार आहे. शिक्षण सेवक पदाचा 3 वर्ष अधिक 2 वर्ष असा 5 वर्षाचा कालावधी आहे. विशेष संवर्ग भाग 1 व भाग 2 मधील कर्मचाऱ्यांना सेवेची अट 3 वर्ष आहे. संवर्ग 1 आणि संवर्ग 2साठी 3 वर्षे सेवेची अट आहे ह्यामध्ये आंतरजिल्हा बदलीसाठी. परंतु इथे स्पष्टपणे नमूद करण्यात आले की आंतरजिल्हा बदली हा संबंधित शिक्षकाचा हक्क असणार नाही आहे. जे शिक्षक पदोन्नत झालेले आहेत किंवा प्राथमिक पदवीधर पदावर पदस्थापना झाल्याने पदोन्नती झाली असल्यास अशा शिक्षकांना आंतरजिल्हा बदली हवी असल्यास स्वखुशीने पदावनत करण्याबाबत तसेच पदोन्नती परत करण्याबाबत संमतीपत्र दिल्यानंतरच त्यांची आंतरजिल्हा बदलीसाठी त्यांचा विचार केला जाणार आहे. ज्या जिल्हा परिषदाचे रोस्टर बिंदुनामावली विभागीय आयुक्त मागासवर्गीय कक्ष यांनी तपासून दिले आहेत, अशा जिल्हा परिषदेमध्येच शिक्षकांची आंतरजिल्हा बदली होईल. आंतरजिल्हा बदली प्रकरणात ज्या जिल्हा परिषदेने रोस्टर बिंदू नामावली विभागीय आयुक्त मागासवर्गीय कक्ष यांनी तपासून दिली नाही, अशा जिल्हा परिषदामध्ये फक्त शिक्षकांची आंतरजिल्हा बदली साखळी पद्धतीनेच होणार आहेत. या संदर्भात आंतरजिल्हा बदलीस इच्छुक असलेल्या शिक्षकांनी अर्ज करताना जास्तीत जास्त 4 जिल्ह्यांचा पर्याय देण्याची सुविधा आहे. याकरिता त्यांनी सोबत जोडलेले परिशिष्टामध्ये अर्ज करणे आवश्यक आहे आणि यासाठी जे शिक्षक इच्छुक आहेत त्यांनी शिक्षकांनी संबंधित गट शिक्षणाधिकारी कार्यालयात ऑनलाईन अर्ज आवश्यक करायचा आहे आणि सदर अर्जाचा नमुना पण या शासन निर्णयासोबत जोडण्यात आलेला आहे. त्यानंतर ह्या धोरणामधल्या ज्या महत्त्वाच्या बाबी आहेत त्या आपण पाहत आहोत. त्यामध्ये सदर बदल्या यापूर्वी निश्चित केलेल्या धोरणानुसार 10%पेक्षा जास्त जागा रिक्त असल्यास त्या जिल्हा परिषदेमधून शिक्षकांना आंतरजिल्हा बदलीने बाहेर जाता येणार नाही. 10%ची अट आहे, या GRमध्ये आहे. जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरता रिक्त पदाची टक्केवारी 10%पेक्षा कमी असणे गरजेचे आहे. कोकणामधील बदली प्रक्रियेला ह्या अटीमुळे बऱ्याच वेळेस अडचणी आलेल्या आहेत. सदर आंतरजिल्हा बदली करताना संबंधित शिक्षकांची नियुक्ती प्रवर्गानुसार बदलीने जाण्याचा जिल्हा परिषदेत रिक्त पद असल्यास त्या रिक्त पदावर बदली करण्यात येईल. तसंच न्यायालयीन काही प्रकरणं असतील तर त्या बाबतीत न्यायालयीन लोकायुक्त किंवा अन्य सक्षम आदेशाची प्रत मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद एकत्रित करून पुढील कारवाईसाठी शासनाकडे पाठवतील. नवीन धोरणानुसार नाहरकत जो नाहरकत आपण घेत होतो NOC, तर नाहरकत प्रमाणपत्राची आवश्यकता असणार नाही आहे. आंतरजिल्हा बदलीसाठी यापुढे जिल्हा परिषदेकडून कोणतेही नाहरकत दाखले देता येणार नाहीत आणि आंतरजिल्हा बदलीने अन्य जिल्हा परिषदेमधून सामावून घेतलेल्या कर्मचाऱ्याची सेवाज्येष्ठता अशा बदलीनंतर जिल्हा परिषदेत हजर झाल्याचा जो दिनांक आहे त्यानुसारच निश्चित केली जाईल, म्हणजे सेवाज्येष्ठता ही 0 होईल. एकाच दिवशी एकापेक्षा अधिक शिक्षकांना सामावून घेताना त्यांची सेवाज्येष्ठता ही जन्मदिनांकानुसार ठरवण्यात यावी. त्याचप्रमाणे जर कर्मचाऱ्यावर विभागीय चौकशी प्रस्तावित असेल अथवा चालू असल्यास सदर कर्मचारी आंतरजिल्हा बदलीस अपात्र समजण्यात येईल.
वरील प्रमाणे कारवाई झाल्यानंतर आंतरजिल्हा बदलीकरिता राज्यातील सर्व जिल्हा परिषदातील इच्छुक शिक्षकांची राज्यस्तरावर प्रवर्गनिहाय संगणकीय पद्धतीने खालील प्राधान्यक्रमाने एकत्रित सेवा ज्येष्ठता सूची तयार करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे जे नाहरकत प्रमाणपत्र आहे ते आता कालबाह्य झालेलं आहे. 2023च्याच फक्त भरतीसाठी ते काही जिल्हा परिषदेने लागू होतं. तर अशा प्रकारे जे नवीन धोरण आहे 23 मे 2023चं आंतरजिल्हा बदली धोरणाबाबतचं, तर आपण त्याबाबत माहिती घेतली. ही माहिती तुम्हाला बदलीसाठी नक्कीच उपयोगी येईल. तर आणखी यामधल्या GRमधल्या ज्या काही बाबी आहेत त्या आपण पुढे समजून घेणार आहोत. वेगवेगळे गोष्टी याच्यामध्ये सर्व डिटेल्स दिलेल्या आहेत आणि त्याबद्दलची व्हिडिओ पण मी समोर तुम्हाला देणार आहे. त्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.